नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण ना आज आता बऱ्याच दिवसातून मी व्हिडिओ करते. बऱ्याच दिवसाचा गॅप पडलेला आहे माझ्याकडनं, कारण मी आजारी असल्यामुळं. तर आपण ना आज शोल्डर का उतरते त्याची कारणं आज आपण पाहणार आहोत. म्हणजे आता मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते, आता एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला आता जर गळा रुंदी, आता हे बघा, गळा रुंदी जर जास्त झाली तरी पण शोल्डर उतरू शकतं. तर आता हे बघा, मी तुम्हाला सांगते. आता आपण ह्याच्यासाठी मी फक्त तुम्हाला आखून दाखवते की समजण्यासाठी. आता हे तुमचं इथं तुम्ही गळा रुंदी टाकली, हां, परत हे तुमचं शोल्डर झालं, हां, आपण असं करतो ना, आणि हे गळ्याचं माप घेतो. तर आता गळ्याचं माप जर घेताना गळा रुंदी, आता हे बघा, इथं जर गळा रुंदी टाकायची, हा, आपण पहिल्यांदा इथं गळा रुंदी टाकतो, म्हणजे इथलं माप टाकतो, बरोबर. ही जी आपला गळ्यापासून इथपर्यंत गॅप राहतो त्याला आपण गळा रुंदी म्हणतो. तर त्यावेळेस काय होतंय माहिती का, जर तुम्ही गळा रुंदी कमी लागत असेल आणि तुम्ही जास्त टाकली तरी पण शोल्डर उतरू शकते. आता इथं जर तुम्हाला अडीचचीच गळा रुंदी, हां, आणि तुम्ही जर इथं 3ची टाकली, आता मग 3ची टाकली तर काय होणार, इथं बरोबर गळा इकडं सरकल्या जाणार, म्हणजे हा भाग इकडं सरकल्या जाणार आणि ब्लाऊज कुठे येणार तुमचा, ब्लाऊज इकडच्या बाजूला येणार. मग त्यावेळेस सुद्धा तुमचं काय होतंय, शोल्डर उतरू शकते इकडच्या बाजूला आणि बाही अशी खाली येऊ शकते. आणि आणि गळा आता एखाद्याला जर 2.25 गळा लागत असेल, हां, 2.25 रुंदी लागत असेल किंवा 2 रुंदी लागत असेल, त्याच्यापेक्षा कमी आपण घेत नाही. आणि 3 रुंदी कधी 3 रुंदी आपण कधी घेतो, जर बांधा मोठा असेल तर आपण 3 रुंदी टाकतो. समजा 6 शोल्डर असेल आणि 3 रुंदी अशा उंच आणि धिप्पाड बायकांना तसं शोल्डर लागतं, म्हणजे 3 गळ्याची रुंदी बास होती. जर कमी टाकली तर काय होतं, असं आखडल्यासारखं इथं दिसतं, म्हणजे जवळ आल्यासारखं, तर तसं शोल्डर त्यावेळेस मग उतरत नाही. पण जर तुम्ही कमी टाकलं तर मग असं दाबल्यासारखं वाटतंय, तर हे त्याच्यामुळं पण शोल्डर उतरू शकते. आणि परत दुसरं एक कारण, आणि गळा जर मोठा असेल, आता पाठीमागचा गळा मोठा आहे तुमचा, पाठीमागच्या भागाचा गळा मोठा आहे, त्यावेळेस पण असं सैल झाल्यासारखं होतं बघा. आता समजा 10चा 10.5चा गळा आहे तुमचा आणि शोल्डर तुमचं जास्त घेण्यात आलं हे शोल्डर, तरी पण तुमचं शोल्डर उतरू शकतंय. म्हणजे आता कारण गळा वाढला की इथली आपली रुंदी कमी होते. कशासाठी कमी होते तर आपल्याला इथं शोल्डर पॅक बसण्यासाठी त्याची रुंदी आपल्याला कमी घ्यावी लागते. आणि जास्त जर तुम्ही इथली ह्याची रुंदी घेतली तरी पण मग शोल्डर उतरतं आणि गळा मोठा असेल तर, कारण ज्यावेळेस आपला गळा लहान येतो त्यावेळेस आपल्याला शोल्डर ही जास्त घ्यावा लागतं आणि गळा जर वाढला तर आपल्याला शोल्डर कमी घ्यावं लागतं. कमी म्हणजे म्हणजे थोडाफार फरक असतो, जास्त फरक नसतोय पण कमी घ्यायचं असतंय. आता जर तुम्ही 10चा गळा टाकलाय आणि तुमचं 32ची छाती, तर त्यावेळेस तुम्ही काय करणार, तर आपल्याला 5चं शोल्डर हे बास होतं आणि गळा रुंदी ही अडीचची जास्त होते. किंवा जर तुमचा गळा पाठीमागच्या बाजूने जास्त पसरला गेला, म्हणजे कापडावरती एखाद्या वेळेस काय होतं चुकून आपल्याकडनं पसरला जातो, तरी पण तुमचा गळा मग एकदम जास्त मोठा दिसतो आणि शोल्डर असं सैल सैल पाठीमागं झाल्यासारखं दिसतं बघा. कधी कधी तुम्ही एक लेडीजचं म्हणजे ब्लाऊज जर शिवत असाल तर आता एखादी लेडीज ब्लाऊज शिवत असेल तर ती दुसऱ्या लेडीजचं निरीक्षण करते की ह्या लेडीजला ब्लाऊज कसा बसलाय, तर त्यावेळेस पण शोल्डर उतरू शकते. तर तिसरं कारण, आता तिसरं कारण काय काय होतंय माहिती आहे का, आता जर तुम्ही बांधा कमी असेल आणि शोल्डर जास्त घेतला, आता हे बघा जर त्या लेडीजला इथं 4चंच हे लागतंय, हा समजा इथं 4चं शोल्डर लागतंय, असं फक्त क्वचित एखाद्या लेडीजचं असतं की थोडंसं कमी शोल्डर असतं, म्हणजे जास्त गिराईक तसं नसतंय. मग त्यावेळेस काय होतं, आता तुम्ही जर इथं 5चं जर त्या लेडीजला शोल्डर टाकलं, हां, आणि इथं अडीचची गळा रुंदी टाकली, हां, इथं 2च्या ऐवजी तुम्ही अडीचची गळा रुंदी टाकली, पण मग हे शोल्डर काय होणार, इकडच्या बाजूला घसरल्या जाणार, आपल्या मुंड्याकडच्या बाजूला सुद्धा घसरल्या जाणार. किंवा तुमचा आता इथं मुंडा जास्त झालाय, ते लेडीजला मुंडा तुमचा कमी लागतोय, मग जास्त झाला तर काय होतं, इथं पण सैल होतंय, इथल्या बाजूला पण असं असं हे झाल्यासारखं होतंय, इथं इथं फुगा आल्यासारखं होतंय, मग इकडच्या बाजूला ते सरकणार. मग त्यावेळेस काय करायचंय, तुम्ही शोल्डर ही बरोबरच घ्यायचंय, म्हणजे तुमच्या जे तुम्ही माप घेताय, तुम्ही कोणाचं जरी शिकत असाल, म्हणजे कोणाच्याही पद्धतीने तुम्ही शिकत असाल, पण जेवढं शोल्डर लागतंय तेवढंच घ्यायचं. 5 लागत असेल तर 5 घ्यायचं आणि 6 लागत असेल 6 घ्यायचं, 4.5 लागत असेल तर 4.5 घ्यायचं. कारण प्रत्येकाची माप घेण्याची ही पद्धत वेगळी, पण जसं मी तुम्हाला माप घेते मी त्यानुसार सांगते की जर गळा रुंदी सुद्धा इथं वाढल्या गेली ना आणि शोल्डर त्यांना कमी लागत असेल तरी सुद्धा उतरू शकतं. कारण हे मी बघितलेले, त्यामुळं मी माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. कारण आपण शिवताना आपल्या अनुभवावरून दुसऱ्याला आपण सांगत असतो, तर हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर काय होतंय, आता जर एखाद्या कस्टमरची जर चेस्ट म्हणजे छाती जर मोठी असेल तरी पण शोल्डर उतरू शकते. त्यावेळेस काय करायचंय, तुम्ही इथल्या बाजूला असं थोडीशी तिरपी टीप मारायची. इथं आहे ना असं गळ्याकडच्या बाजूला मारायची तिरपी टीप. ज्या बाजूला गळा आहे ना तुमचा त्या बाजूला तुम्ही तिरपी टीप मारायची. मग त्यावेळेस काय होतंय माहितीये का, आता आपला पाठीमागचा तर भाग सरळ असतोय, हां, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम येत नाही. पण आपल्या छातीमुळं काय होतं, असं ब्लाऊज हा पुढं ओढल्यासारखा होतो. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं, बरोबर छातीचं माप घ्यायचं, म्हणजे चुकू द्यायचं नाही तिथं. जेवढं मोठं लागत असेल ना तर मोठं तुम्ही छातीचं माप टाकायचं आणि मुंडा पण व्यवस्थित घ्यायचा, जेवढा लागतोय तेवढा मुंडा. मग तरी पण मुंड्यात आणि छातीमध्ये जरी इथं फरक पडला तरी पण असं सैल झाल्यानंतर सुद्धा खाली असं उतरू शकते. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही शोल्डर जर ही होत असेल तर असं घ्यायचं आणि कटोरीचं आणि त्याचं माप पण व्यवस्थित घ्यायचं, म्हणजे तुमचं शोल्डर हे उतरणार नाही. कारण असं व्यवस्थित ही बांधा असणार त्या लेडीचं अजिबात शोल्डर उतरत नाही. कारण हे मी पाहिलेलं आहे, ब्लाऊज घातलेला पण मी पाहिले आहेत. कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपण कस्टमरला ब्लाऊज घालायला देतो, त्यावेळेस आपल्याला कळतं आपली चूक कुठं झाली किंवा आपल्याला कुठं हे झालंय. तर त्या अनुभवावरून सांगते मी की तुम्हाला असं होतं म्हणजे. मग त्यावेळेस आपण कशा चुका दुरुस्त करायच्या त्या त्या सांगते मी ह्याच्यातून की कशा आपण. तर त्यावेळेस काय करायचं, तुम्ही अशी तिरपी टीप मारायची. परत त्याच्यानंतर काय होतंय, पाचवी टीप, तर जर तुमची फिटिंग जरी नाही ना व्यवस्थित आली तरी पण तुमचं शोल्डर हे व्यवस्थित बसलेलं दिसत नाही. कारण हे मी स्वतः ब्लाऊज घातल्यावर सुद्धा माझ्या लक्षात आले. कारण मी माझं स्वतःचं जर ब्लाऊज सैल शिवला, आपण म्हणलं की नाही नको एकदम, आणि सैल शिवला तर काय होतं माहिती का, सैल शिवला हिथं पण सैल पडतो, हिथं पण असं सैल पडतो भयामध्ये आणि खाली छातीमध्ये पण सैल. आपण एक एक जरी टीप आपण उसून बघा आणि तुम्ही नंतर शिवून बघा, परत फिटिंग करून बघा, जर सैल ब्लाऊज झाला तरी सुद्धा असं सैल सैल ही झाल्यासारखं होतं, मग ते शोल्डर आपोआप पुढं येतं जर ब्लाऊज सैल असेल तर. जर तुम्ही फिटिंग व्यवस्थित नाही केलं तर. आणि फिटिंग जर तुम्ही व्यवस्थित केलं तुमच्या बांध्यानुसार म्हणजे छातीनुसार, कमरेनुसार आणि बाहीच्या ह्याच्यानुसार, त्यानुसार जर व्यवस्थित फिटिंग केलं तरी पण तुमचं शोल्डर उतरत नाही. फिटिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो आणि अंगात ब्लाऊज व्यवस्थित असला तर तुम्हाला कम्फर्टेबल पण वाटतं. म्हणजे साडी घातल्यानंतर किंवा ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा तुम्हाला असं जास्त गच्च पण नाही वाटलं पाहिजे आणि सैल पण नाही वाटलं पाहिजे किंवा पॅक आवळून धरल्यासारखं पण नाही वाटलं पाहिजे. आणि तर कसा वाटला हा माझा व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असताल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब पण करा. म्हणजे आणि आता टाकत जाईन मी व्हिडिओ, कारण एवढ्या दिवस माझा गॅप पडलेला आहे. तर कसा वाटला तो पण सांगा आणि आवडलं तर लाईक पण करा आणि शेअर पण करा जर आणखीन कुणाला शिकायचं असेल. आणि तरी पण मला कमेंट करून सांगा जर तुम्हाला शिकायचं आहे फ्रीमध्ये तर मी पहिल्यापासून जर तुम्ही कमेंट केली तर मला कळेल की तुम्हाला शिकायचं आहे आणि जे तुम्ही सांगताल ते मी तुम्हाला सांगल. तर सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना मनापासून माझ्याकडनं नमस्कार.